आजपर्यंत 20 वर्ष ज्या बापानं तुझ्यासाठी मेहनत केली त्या बापासाठी फक्त एक मिनिट डोळे झाक पोरे, झाक डोळे आणि डोळ्यासमोर आण पोरी तुझ्या बापाला आण, आण डोळ्यासमोर आज आण ग, खरंच आण. हे बघ, आज डोळ्यासमोर बापाला आण. 2 वर्षाची होतीस ना पोरी, 2 वर्षाची होतीस तेव्हा बापाला म्हणत होतीस, पप्पा पप्पा माझ्यासाठी घोडा व्हा की पप्पा. आणि हत्तीसारखा बाप झुकून तुझ्यासाठी घोडा होत होता आणि तू त्याच्या पाठीवर बसत होतीस बघ, आणि माझा घोडा घोडा म्हणून खेळत होतीस बघ. त्या बापाला डोळ्यासमोर आण पोरी, आण त्या बापाला डोळ्यासमोर. त्याच्या अंगावरचे फाटके कपडे आणि पोट पाठीला लागलेलं डोळ्यासमोर आण पोरी. ए घोडा झाल्यानंतर तू बापाला म्हणत होतीस, पप्पा आता माझ्यासाठी हत्ती व्हा की पप्पा. पप्पा आता माझ्यासाठी हत्ती व्हा पप्पा. तेव्हा तो बाप तुझ्यासाठी हत्ती होत होता. त्या बापाला डोळ्यासमोर आण पोरी, आण. आला बघ तुझ्या डोळ्यासमोर, तुझ्या समोर बाप. आता बापाला मार मिठी, बापाच्या चरणावर तुझं मस्तक ठेवत सांग बापाला, पप्पा ज्या आत्मविश्वासानं मला घराच्या बाहेर पाठवता पप्पा, त्याच आत्मविश्वासानं मी घरी परत येईन पप्पा, माझी काळजी करू नका पप्पा. सांग पोरी, ए पोरी सांग त्या बापाला आणि घे शपथ, ए पोरा आयुष्यामध्ये ए कोणतंच व्यसन करणार नाही, कोणत्याच पोरगीचा हात धरून मी तिला घेऊन जाणार नाही पोरी, बस.